आमदार बाळासाहेब आजबे काका यांच्या प्रयत्नानं महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग अंतर्गत पर्यटन विकासासाठी 10 लक्ष रुपयांची तरतूद सराटे वडगाव आनंदवाडी रुई नालकोल पिंपरी घुमरीच्या सीमेवर असलेल्या स्वयंभू गणपती मंदिर परिसरात सभामंडप उभारण्यासाठी करण्यात आली आहे. या सभामंडप बांधकाम नारळ अर्पण करून सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी सेवा सोसायटीचे चेअरमन बबनदाजी ननवरे, सरपंच भीमराव बोडखे, सरपंच तात्यासाहेब नालकोल, उपसरपंच विष्णू मांढरे, संदीप सुमरे, ग्रामपंचायत सदस्य राहुल गजघाट, ग्रामपंचायत सदस्य बापूराव सुमरे, ग्रामपंचायत सदस्य शिवदास नन्नवरे, राजाराम नन्नवरे, नबी शेख, पांडू शिंदे, वारुळे सर, संदीप तरटे, श्रीरंग बापू तरटे, बाळकृष्ण तरटे, मेजर सोपान नरवडे, देविदास परकाळे, महादेव पांडुळे, नारायण बोडखे, राजू नालकोल, अशोक सुमरे, प्रवीण शिंदे तसेच सराटे वडगाव आनंदवाडी रुई नालकोल पिंपरी घुमरी समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी इब्राहिम सय्यद, सराटे वडगाव, आष्टी.
आज या ठिकाणी सराटे वडगाव आनंदवाडी पिंपरी घुमरी रुई नालकोल या तिन्ही गावाच्या शिवावरचं हे गणपती मंदिर असून आज आपल्या मतदारसंघाचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे काका यांनी या गणपती मंदिरासाठी सभामंडप पर्यटन विकासमधून दिलेला असून मी संपूर्ण तिन्ही गावच्या ग्रामस्थांच्या वतीने सरपंच, उपसरपंच, सेवा सोसायटी, सराटे वडगाव आनंदवाडी, रुई नालकोल, पिंपरी घुमरी या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आमदार साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. कारण हे स्वयंभू असं गणेश मंदिर असून आपल्या परिसरामध्ये एक भव्य दिव्य असं गणपती मंदिराचं बांधकामसुद्धा पूर्ण झालेलं आहे. याचा सर्व श्रेय या तिन्ही गावकऱ्यांना जातं. एवढं बोलून मी थांबतो.